नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जर सौ सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. आर आर बी रेल्वे बोर्डने दोन हजार पंचवीसकरिता मेगा भरती काढण्यात आलेली आहे. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून याचे ऑनलाईन अर्जसुद्धा चालू झालेले आहे. तर यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट काय आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर याची जाहिरातमध्ये कोणकोणते पदे असणार आहे याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये रेल्वेने मोठी बंपर भरती काढलेली आहे. यासाठी डी पदासाठी ही भरती असणार आहे, ग्रुप डी करिता ही भरती असणार आहे. तर यासाठी लागणारी वयोमर्यादा, लागणारी पात्रता, यासाठी तुम्हाला मिळणारी सॅलरी किती असणार आहे सविस्तर आपण जाणून घेऊया. तर अप्लाय डेट ही अठ्ठा तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. तर याची जी काही नोटीस आहे तर ही नोटीस अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीसमध्ये नोटीस निघली होती. तर आता अर्ज करायला बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहे आणि याची लास्ट तारीख बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यावी. यासाठी तुम्हाला किती पदे असणार आहे तर यासाठी टोटल बत्तीस हजार चारशे अडतीस पदासाठी डी करिता भरती निघलेली आहे. तर इथे बघू शकता पोस्ट यासाठी various post level one to seven C P C pay मॅट्रिकपर्यंत असणार आहे. म्हणजे मा जी सॅलरी आहे अठरा हजारपासून सुरुवात होणार आहे आणि पुढे कितीही सॅलरी तुम्हाला माहीत आहे, केंद्र सरकारद्वारे सॅलरी दर वर्षाला इन्क्रिमेंट होत असतं. तर यासाठी तुम्हाला वयोमर्यादा अठरा ते छत्तीस वर्ष लागणार आहे आणि यासाठी टोटल व्हॅकन्सी बत्तीस हजार चारशे अडतीस इतक्या व्हॅकन्सी ग्रुप डी करिता केंद्र सरकारने काढलेल्या आहे. केंद्र सरकारच्या R R B railway through सा ग्रुप डी करिता ही भरती काढण्यात आलेली आहे. जर इच्छुक उमेदवाराला अर्ज करायचा असेल तर ब तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज सुरू झालेला आहे आणि यासाठी बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत लास्ट डेट असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर या वेबसाईटला, अधिकृत वेबसाईटला जाऊन अर्ज करू शकता. तर सविस्तरपणे आपण या जाहिरातमध्ये माहिती घेणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला सर्व माहिती कळणार आहे. त्यासाठी तुम्हाला बारावी दहावी पास असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचे I T I diploma complete असेल तर चांगलीच गोष्ट आहे. त्याच्यासोबत तुम्ही जर एन सी व्ही टीमधून कोर्स केलेला असेल तो पण असेल तर ते खूप महत्त्वाचं आहे. यासाठी वयोमर्यादा अठरा ते तेहतीस वर्ष असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ओपन कॅटेगरीमध्ये अठरा ते तेहतीस वर्ष असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्ही जर एस सी, एस टी, मागासवर्गीय कॅटेगरीत असाल तर तुम्हाला पाच वर्षे आणखी सूट मिळणार आहे. तर इथं बघू शकता O B C non creamy layer N C E म्हणजे ओपन या कॅटेगरीमध्ये तुम्ही ओ बी सी कॅटेगरी असेल तर तुम्हाला तीन वर्ष आणखी एज वाढवून दिले जाते. एस सी एस टी कॅटेगरीत असेल तर तुम्हाला पाच वर्ष व वय वाढवून दिले जाते. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला तीन वर्ष वय वाढवून दिले जातात. ई डब्ल्यू एस असाल तर तुम्हाला तीन वर्ष वय वय वाढवून दिले जातात. अशा प्रकारे तुम्हाला इथं वय मर्यादा देण्यात आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला इथं अर्ज हा तेवीस जानेवारीपासून सुरू झाला आहे. असे असेल तर सर्व जाहिरातमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर कॅटेगरी वाईज यासाठी एक्झाम फी किती लागणार आहे ते बघूया. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला यासाठी पाचशे रुपये फी लागेल आणि तुम्ही C B T one exam जर दिली म्हणजे यासाठी तुम्ही अर्ज केला आणि सी बी टी वन मध्ये एक्झाम दिली तर तुम्हाला चारशे रुपये रिफंड फी लागणार, रिटर्न येणार आहे. म्हणजे तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये फक्त शंभर रुपयेच फी लागणार आहे जर तुम्ही फर्स्ट स्टेजमध्ये सी बी टी एक्झाम दिली तर. आणि त्यासाठी दुसरं आहे S T, female, transgender, ex serviceman candidate या उमेदवार असेल तर तुम्हाला अडीचशे रुपये फी लागणार आहे आणि C B T one exam दिली तर तुम्हाला अडीचशे रुपयेसुद्धा रिफंड येणार आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला S C, S T, female, ex serviceman यासाठी तुम्हाला फ्रीमध्ये इथं फी लागणार आहे. याची एक्झाम ही ऑनलाईन पद्धतीने सी बी टी प्रणालीद्वारे घेतली जाते, हे सर्वांनाच माहिती आहे. केंद्र सरकारच्या जेवढ्या एक्झाम आहे त्या सर्व सी बी टी प्रणालीद्वारे घेतल्या जातात. रिफंड एक्झामिनेशन फी तुमची कशी रिफंड होणार आहे तर तुम्हाला तुमची अकाउंट नंबर हा I F C code account number बरोबर तुमच्या फॉर्ममध्ये भरायचा आहे. तर हा फॉर्म भरल्याच्या नंतर जी काही रिफंड फी येणार आहे तुम ती तुमच्या थेट तुमच्या बँकेमध्ये रिफंड होणार आहे. त्यामुळे तुम्हाला एस बी आयमध्ये जे काही तुमचं एस बी आय असो या अदर कोणतीही बँक असो तिचा अकाउंट नंबर आणि I F C code बरोबर टाकायचा आहे. या सर्व गोष्टी टाकल्यानंतर तुम्ही याचा फी रिफंड तुम्हाला भेटणार आहे. C B T exam first दिल्याच्या नंतरच ही फी तुम्हाला रिफंड भेटणार आहे. आणि तुम्हाला जर एस बी I E चलनद्वारे जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही एस बी आयच्या मेन ब्रँचमध्ये जाऊन तुम्ही तिथे ई चलन काढून ते सुद्धा तुम्ही भरू शकता. यासाठी सुद्धा तुम्हाला इथं इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे, ईमेल आहे, एस बी आयचे जो कोड असतो तो कोड तुम्हाला इथं देण्यात आलेला आहे. तर ई चलनद्वारे तुम्ही याची फीसुद्धा भरू शकता. अशा प्रकारे तुम्ही याची फी भरण्याचं सुद्धा तुम्हाला इथं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. सविस्तरपणे ही जाहिरात वाचून घ्या आणि ऑनलाईन पद्धतीने याचा अर्जसुद्धा सुरू झालेला आहे. याचं एक्झामची जे काही क्वेश्चन एक्झाम ही कशी असणार आहे, कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट सी बी टीद्वारे ही एक्झाम होईल. पण यासाठी लागणारे जे काही शैक्षणिक पात्रता आहे, यासाठी जे काही तुम्हाला यासाठी विचारण्यात येणारे प्रश्न आहे ते कोणत्या पद्धतीने आहे ते तुम्हाला इथं देण्यात आलेले आहे. तर याचा एक्झाम ड्युरेशन हा मिनिटमध्ये तुम्हाला दिला आहे. नव्वद मिनिटासाठी एक्झाम तुमची असणार आहे. जनरल सायन्स यासाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जातील. मॅथमॅटिक्स तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जातील. General intelligence and region reasonance यासाठी तुम्हाला थ तीस प्रश्न विचारले जातील. General awareness and current affairs तुम्हाला वीस प्रश्न विचारले जातील. असे टोटल शंभर क्वेश्चनसाठी शंभर प्रश्नासाठी एक्झाम असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारला जाणार आहे. जरी तुम्ही एक प्रश्न चुकीचा दिला तर तुम्हाला दोन प्रश्न जर चुकीचे केले तर एकाच तीन असे मार्क तुम्हाला डिवाइड करून दिले जाणार आहे. तर सविस्तर या जाहिरातमध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी जाऊन जाहिरात बघून घ्या. पी डी एफ तुम्हाला आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकू, त्या पी डी एफमध्ये जाऊन तुम्ही सविस्तर माहिती वाचू शकता. आणि याची सविस्तर माहिती आपण खाली मराठीमध्ये दिलेली आहे, तर त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही तुम या ठिकाणी संपूर्ण माहिती घेऊ शकता. अशा प्रकारे संपूर्ण इथं जाहिरात दिली आहे. मुंबई ठिकाणीसुद्धा तुम्हाला इथं जागा असणार आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ओपन कॅटेगरी असेल तर तुम्हाला पाचशे रुपये फी असणार आहे, पण जर तुम्ही C B T exam first दिली तर तुम तुमचे चारशे रुपये ही रिफंड येणार आहे. बँकेचे डिटेल्स तुम्हाला संपूर्ण बरोबर भरायचे आहे आणि तुम्हाला ही फक्त शंभर रुपये फी लागणार आहे. म्हणजे पाचशे रुपये फी आता भरली जातील, पण ज्यावेळेस तुम्ही C B T exam first दे दे देसाल त्यावेळेस तुम्हाला चारशे रुपये ही फी रिफंड दिली जाणार आहे. याची याचीसुद्धा तुम्ही इथं माहिती तुम्हाला संपूर्ण इथं भेटत आहे. आणि तुम्ही एस सी एस टी मागासवर्गीय कॅटेगरीत असाल तर त्यासाठी तुम्हाला अडीचशे रुपये फी लागणार आहे. आणि तुम्ही जर C B T exam first दिली, म्हणजे पहिल्या सी बी टी एक्झाम जरी तुम्ही दिली तर तुम्हाला अडीचशे रुपयेसुद्धा फी रिटर्न भेटणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला S C S T O B C कॅटेगरीसाठी कुठलीही फी आकारली जाणार नाही, याची तुम्हाला संपूर्ण माहिती इथं देण्यात आहे. इथं कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता. एक्झामिनेशन फी इथे दिलेले आहे की तुम्ही जर फी पाचशे जरी ओपन कॅटेगरीमध्ये भरले तर तुम्हाला चारशे रुपये फी रिफंड तुमच्या अकाउंटवर जमा होईल, ज्यावेळेस तुम्ही C B T exam first देसाल. आणि S C, S T, transgender, ex serviceman कॅटेगरीमध्ये असाल, ई बी सी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला अडीचशे रुपये फी आहे, पण ती तुम्ही C B T exam first दिली तर तीसुद्धा तुम्हाला रिफंड भेटणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. याची फी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा भरायला मिळणार आहे. Debit card, credit card, U P I अशाद्वारे तुम्ही याची फी भरू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.